विघ्ने बहु येती. आ आ आ विघ्न बहु येती, ऐसा हा रगवरेता, ऐसा हा ऐसा हा ऐसा हा रगवरेता, वरदावा मग प्रतिवर महागणपती.
रे मम वत्सा, तुझ्या नाटकात भलती विघ्नांची संभव तुला भासतोय. चिंता नसावी. माझ्या हाती असणार पाश आणि अंकुशाच्या सहाय्याने येणारी विघ्ने समूळ नाश करीन, असंही माझा मंगलमय आशीर्वाद.
अन्य हिवाले परती अन्य हिवाले, अन्य हिवाले, अन्य हिवाले, अन्य हिवाले आपणासी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची टिळी कुंकुम केशरा, हिरे रक्त मुकुट शोभतो वरा, तुळे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. शंभो पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दासरावना वंदाये दासरा, संख्याती पावावे निर्वारी असावे, पुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मात्रे मान कामना करता करता वाचा.
स्मृतीचे स्तवन करून श्रीदेव कलेश्वराचरणी नतमस्तक होऊन नाटरसिक प्रेक्षक जन हो, तुमचा प्रेमळ मंगल आशीर्वाद घेऊन the great खलनायक शांती कलिंगणाच्या पवित्र स्मृती वंदन करून स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूर कुडाळ सविनय सादर करत आहोत महान पौराणिक संयुक्त नाट्य कलाकृती ब्रह्मचैतन्य विघ्नराज, ब्रह्मचैतन्य विघ्नराज, ब्रह्मचैतन्य विघ्नराज. भूमिका आणि कलावंत गणपती राजेश कलिंगण, रिद्धसिद्धी चंद्रकांत गावडे, ममतासूर सुनील खोर्जुवेकर, शिव शंभू महादेव आणि आचारी दाजी सावंत, नारद योगेश कोंडूरकर, ब्राह्मणपुत्र विवेक आणि कार्तिक स्वामी या दुहेरी भूमिकेत राजू केरवडेकर, शेषनाग प्रल्हाद गावकर, ब्राह्मण आणि आचारी श्रीमान या कंपनीचे संचालक श्रीमान भाई कलिंगण, पार्वती संतोष सामंत, ब्राह्मण पत्नी विश्वनाथ आंबेडकर आणि बाल गणेश प्रमुख भूमिकेत, बाल गणेश प्रमुख भूमिकेत कैलासवासी बाबी कलिंगण यांचे नातू कलिंगण पिढीतील खंदे शिलेदार आबा कलिंगण, आबा कलिंगण, आबा कलिंगण. संगीत हार्मोनियम निखिल जोशी, पखवाज वादक प्रसाद नाबर, तालरक्षक गोविंद.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हर हर हर.
राम राम दास राम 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 दास राम.
बाबा.
वरम ब्रूहि वरम.
हे माझ्या प्रिय भक्ता, तुझ्या भक्ती खंड पाडण्यासाठी हा कैलासीचा नाथ शिवशंभू महादेव तत्पर ठरलाय.
ओम नमः शिवाय. कैलासीचा नाथ शिव शंभू महादेव म्हणजे ज्या देवतेची मी भक्ती करतोय ती माझी इष्टदेवता. अरे माझ्या देवते, साष्टांग प्रणिपात.
इच्छित मनकामना सफला संतो.
देवा, कित्येक वर्ष झाली या स्थानी बसून तुझी मी ध्यान धारणा करत होतो. निवांत बसलो, तुझा तप आरंभिला आणि ते तप आरंभित असताना माझ्या अवतीभोवती वारुळ निर्माण झालं. पण देवा, एवढी वर्ष जाऊन सुद्धा तुझं मला दर्शन झालं नाही. पण आज त्याच्या वारुळावर तुझ्या त्रिशूळाचा आघात झाला, त्या वारुळ दुमदुमला गेला, माझ्या तपसाधनेचा भंग झाला आणि साक्षात तुझी मूर्ती दिसली. अर्थात देवा, जर का माझी भक्ती तुझ्या चरणावरती तू असतील तर काय म्हणतोय, मला आशीर्वचन दे, मला आशीर्वचन.
किती आहे? काय मेसेज आहे?
हे माझ्या भक्ता, तुझी कठोर भक्ती पाहून
काय तर?
हा
मूर्तिमंत स्वरूपाला मी प्रसन्न झालोय. मग तुला हवा असेल ते माग, ते देण्यासाठी हा गौरी शंकर तत्पर आहे.
देवा, तुझ्या मुखातील शब्द हे मम भक्ता, हा जे काही हवं असेल ते माग, ते देण्यासाठी हा गौरी शंकर तत्पर आहे. मग देवा, मला पूर्ण विश्वास आहे तुझे शब्द निष्फळ ठरणार नाही आणि म्हणून तुझ्या शब्दाचा मान ठेवून मी एकच मागणं मागेन. देवा, या विश्व चराचरात मला अमर आणि अजिंक्य कर, मला अमर आणि अजिंक्य कर.
आ भक्ता, माझी तू भक्ती केली आहे, वरदान तुला देणं हे माझं कर्तव्य आहे.
हा
पण या विश्वाच्या ठिकाणी जे जो प्राणी मात्र जीव जन्माला आलाय, प्रत्येकाला मृत्यू हा ठेवलेला आहे.
देवा, मान्य आहे मला, या विश्वात जो जन्माला आलाय त्याला मृत्यू हा ठरलेला आहे. मला मृत्यू असणार, पण त्याच्या मृत्यूवर मात करण्यासाठी तुझी मी अर्धीच भक्ती करी. मग त्या भक्तीचा प्रसाद मला देणार की नाही?
नक्कीच मिळेल. पण माझ्या भक्ता, या विश्वाच्या ठिकाणी जो जीव प्राणी मात्र जन्माला आलाय आणि प्रत्येकाला मृत्यू आहे, मग सांग रे, मी तुला अमरत्वाचं वरदान कसं देऊ?
देवा, तुझ्या बोलण्यात मला वितर्क दिसतोय. तू शब्द दिलास आणि तो शब्द फिरवितो अर्थात तो माझ्या भक्ती तत्वाला कलंक असेल.
आणि तो तुझ्या चरणात माझा कलंक आणि तो मला लावायचा नाही म्हणून मी माझा शिर तुझ्या
हे माझ्या मम भक्ता, काय करण्यासाठी सिद्ध होतोय?
देवा, जर का मला अमरत्वाचं वरदान देत नसशील तर मला जगून उपयोग नाही म्हणून माझा शिरकमल मी तुझ्या चरणी वाहत होतो.
नाही भक्ता, तुझं शिरकमल माझ्या चरणाशी ठेवण्यासाठी तू तत्पर होतोय, पण तू भक्ती केली आहे, वरदान मी तुला देईल, पण अमर आणि अधिक हे वरदान न देता मी तुला दुसरं वरदान देणार आहे.
अहो, दुसरा वरदान
आणि ते वरदान कोणतं असेल?
हा
या विश्वाच्या ठिकाणी अमर आणि अजिंक्य वरदान न देता या विश्वात तू अजय होशील असा शुभ आणि मंगलमय तुला आशीर्वाद दिलाय.
देवा, मला अमरत्वाचं वरदान न देता या विश्वात मी फक्त अजिंक्य होईल हे वरदान देतोय. मग देवा, तुझे वरदान जर का सत्य होईल, कारण या विश्वात मला कुणी हरवणारा नसला तर मला मृत्यू येऊ शकत नाही. आता मी अमर होत आहे. मग तुझा हे वरदान
मनातील इच्छाकांक्षा पूर्ण होती असा या गौरी शंकराचा तुला
शिवनामाचा गजर करा, शिवनामाचा गजर करा, शिवनामाचा गजर करा.
कारण
नारायण नारायण.
<laughs>
हे काय झालं?
ओळखलं, मी तुम्हाला ओळखलं.
हा, वा वा.
ज्यावेळी या विश्वात मी जन्माला आलो त्याच वेळी या विश्वातील प्रत्येक मानव एकसारखा सायरा वैरा पळत होता.
हा,
मानवच नव्हे तर देवता सुद्धा पळत होती.
खरे.
पण त्याच वेळी तुम्ही माझ्या जवळ आला, माझ्या मस्तकी वरदहस्त ठेवलात, मला नामाभिधान दिलं. ममतासुर नाव प्रथमतः तुम्ही मला दिलं. पण त्याच वेळी मी तुम्हाला प्रश्न केला होता, तुम्ही मला नाव दिलं, पण मी कोण, पुत्र कुणाचा, या विश्वात माझ्या देव आहे कोण, हे मी तुम्हाला विचारलं होतं.
हा हा
पण त्यावेळी तुम्ही काय म्हणालात, हे ममतासूर, हे सारं तुला कथन करेन, पण तत्पूर्वी तुला एकच करावं लागेल, शिवशंकराची भक्ती करावी लागेल.
हा
मग नारद, शिवशंकराची भक्ती पूर्ण झाली.
हा.
आता मला वरदान पण मिळालंय. आता सांगा, मी कोण, माझा जन्म कसा झाला?
हा, त्या तुझ्या प्रश्नांची उत्तर मी तुला आता देणार आहे. अरे.
आता त्यांची तू भक्ती केलीस म्हणजे आदिपुरुष म्हणजे देवादिदेव महादेव शंभू महादेव यांची तू भक्ती केली.
हा
नाटक चालू झालं अगोदरच?
त्यांची भार्या म्हणजे माता पार्वती हिनं आपल्या मयेपासून एका बालकाची निर्मिती केली.
अगोदरच चालू झालं काय? अगोदरच चालू झाला काय नाटक?
त्या बालकाचं शिर शंभू महादेवाने धडापासून वेगळं केलं. आपल्या पुत्राचं शिर धडापासून वेगळं झालं म्हणून माता पार्वती रुदन करू लागली. त्यावेळी मातेच्या ठिकाणी ममता निर्माण झाली. त्या ममतेपासून तुझा जन्म झाला.
काय म्हणाला?
हा
माता पार्वतीच्या ममतेपासून माझा जन्म झाला म्हणजे मी शिवनंदन आहे, मी पार्वती सुत आहे, मी एक देवतत्व आहे.
हा नारायण नारायण नारायण.
पण नारद, जर का मी देवतत्व असेल तर या विश्वात मला माझं महत्व पटवायला हवंय.
हा हा
निघा.
तू या विश्वात तुझं अस्तित्व निर्माण करण्यासाठी जातोय. वेगळी अशी ओळख निर्माण व्हायलाच हवी आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, अरे कोणतेही कार्य करत असताना सुरुवात कुठून करावी आणि ती सुरुवात कशी करावी याला महत्व आहे.
काय ते? नारद, मला तुम्ही नामाविधान दिलं, आता आता तो मार्ग सुद्धा तुम्ही मला द्या.
हा हा नक्कीच. अरे साधा सोपा मार्ग आहे. जन्मतःच तुझ्याजवळ ममता हा गुण आहे. जन्मतःच तुझ्याजवळ ममता हा गुण आहे. जर का ही ममता या विश्वात अति प्रमाणात तू पसरवली म्हणजे त्याचा विकार निर्माण होणार आहे. म्हणजे ही ममता अति प्रमाणात या विश्वात पसरव, जेणेकरून या साऱ्यांना कळू दे ममता असुर म्हणजे कोण.
ट्रायपॉड नाही काय करत
नारायण नारायण.
नारद, योग्य म्हणाला.
हा
माझ्या अंगी असणारा गुण म्हणजे ममता. त्या ममतेचा अधिक प्रसार या विश्वावर केला तर त्या देवांनी जेणेकरून माझं अस्तित्व सिद्ध होईल.
नारायण नक्कीच होणार आहे.
निघा.
अजून माझं बोलून झालेलं नाहीये.
अजून
सुरुवात कशी करावी हे मी तुला सांगितलं. म्हणजे त्याप्रमाणे तू वागणार आहेस, त्याप्रमाणे तू तुझं कार्य आरंभ करणार आहेस आणि ते केल्यानंतर तुला यशही प्राप्त होणार. म्हणजे या विश्वात तुझी वेगळी अशी ओळख निर्माण होणार आहे, तुझं अस्तित्व निर्माण होणार आहे. पण हे सारं काही मिळवल्यानंतर इतर देवतांना हे पाहणार नाहीये.
त्या देवतांचा सर्वनाश करेल.
काय
करशीलही, शंकाच नाहीये.
किती काय आला?
पण एक गोष्ट लक्षात ठेव, अरे त्या देवतांना अगदी जवळून मी ओळखतो.
पियुषला सांग कॉल नको करू म्हणून.
ते देव केव्हा कपट करतील,
तोपर्यंत अठरा सांग.
हा
तुझा शेवट करण्यासाठी केव्हा कपट करतील सांगता येणार नाहीये.
ऍडमिन आहे तू.
अरे पण आता ह्या म्यूट करू कसं करतो?
त्यामुळे आपण सावध राहिलेलं बरं.
कसा
एकच देवतांना कपट करण्याची संधी द्यायची नाहीये.
थोड्या वेळासाठी रिमूव्ह कर त्याका. उद्या परवा घेऊया नंतर.
कपट करण्याची संधी देणारच नाही.
पण तर तू किती प्रयत्न केले देव हे कपट करणार आहे, पण मी तुला सांगतोय देव कपट करणारच नाहीये.
काय
असा मार्ग माझ्याजवळ आहे.
असा कोणता
आता शंभू महादेवाची तू भक्ती केली, शंभू महादेव प्रसन्न झाले. यावेळी शंभू महादेवाकडून
अजिंक्य बलाचं वरदान दिलं.
अजिंक्य अमृतत्वाचं वरदान तू मागितलं होतं,
एक टावर जादा होता
खयचो?
त्यापैकी अजय आहेस म्हणजे अजिंक्य असशील असं वरदान त्याने दिलं.
साईड.
पण अमृतत्वाचं वरदान शंभू महादेवाने तुला दिलं नाहीये. हो ना? मग काळजी करू नकोस. अरे शंभू महादेवाने तुला वरदान दिलं नाही म्हणून काय झालं? हे गोष्ट लक्षात ठेव, नारद तुझ्या बाजूने शेवटपर्यंत हा नारद तुझ्या बाजूने असणार आहे. अमृतत्वाचं वरदान दिलं नाही म्हणून काय झालं? माझ्याजवळ मार्ग आहे, त्यामुळे तू अमर होणार आहे.
तो कसा?
तुझी माता म्हणजे पार्वती, हिच्याजवळ एक दिव्यास्त्र आहे, तिच्याजवळ शक्ती गदा आहे. ही शक्ती गदा जर का तुझ्याजवळ आली म्हणजे तिने तुला दिली तर तुला कोणच मारू शकणार नाही. साक्षात शंभू महादेव जरी आले तरी तुझा शेवट होणार नाहीये.
मग नारद माझ्या जवळ जातो ती गदा
याला पण कारण आहे.
काय?
अरे तू मातेपर्यंत जातोयस खरा, आता राग मानू नको, सरळ आणि स्पष्टपणे राग तुझ्यासाठीच बोलतोय. असा उन्मत्तपणानं मातेजवळ राहू नको. अरे अरे आपल्याजवळ उन्मत्तपणा राग नाही,
मी उन्मत्त, माझ्यासारखा मवाळ दुसरा कुणी नाही,
हा थोडा वेळ सगळ्यांकाच
हे मात्र खरंय.
माझ्यासारखा प्रेमळ दुसरा कुणी नाही. मी उन्मत्त नाही, मला नाव ठेवू नको.
आणि
तू अशा क्रोधिष्ट भावनेनं मातेपर्यंत जाऊ नको.
सगळ्यांनाच
हा,
आहो, कारण क्रोध पण महत्वाचा आहे, पण असा जाऊ नको.
सगळ्यांनाच करतो.
कारण मातेजवळ अशा भावनेनं समजा गेलास, माता तुला देणार नाही.
कॉल करताना काही
मग कसा जाऊ?
माते जवळून जर का काही मागायचं असेल, लहान बालकाप्रमाणे हट्ट करायला हवा,
त्याला आता काय ग्रुपला टाकून तो गेम खेळतो.
बालकाप्रमाणे
बाल हट्ट करायला हवा, मग माता देणार.
मग तो हट्ट करेलच आणि त्याच्या जवळ असणारी गदा जरूर मिळेल.
हा,
निदान निदान.
देवा, तुझ्या इच्छेनं, तुझ्या आशीर्वादानं मी या कलह नाट्याला प्रारंभ केला. कारण देवा करता करविता तू आहेस, निमित्त मात्र फक्त मी आहे. देवा, गजाननम भूत गणादी सेवितम कपित्थ जंबू फलचारु भक्षणम उमा सूतम शोक विनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम. हे सुखकर्ता दुःखहर्ता, तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे. जो
अर्धच राहतो रात्री.
ओंकारी नटला गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला. जो त्रिगुणांची मूर्त झाला, जो त्रिगुणांची मूर्त झाला, ओंकारी.